भारतीय जनता पार्टीचे नेते नितेश राणे हे अलीकडे दोन जातीत तेढ निर्माण करण्याचे हेतूने वेगवेगळे भाष्य करण्याची मोहीम हाती घेतली की काय, असा प्रश्न महाराष्ट्र जनतेसमोर पडलेल्या आहेत. उठलं की शिरले हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान मुद्दा ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याची स्थिती निर्माण करीत आहे. यापूर्वी नितेश राणे यांनी असेच भाष्य वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे अनेक भागात मुस्लिम समाजामध्ये नाराजी पसरली होती. दरवेळी प्रत्येक सभेत नितेश राणे हिंदूंच्या नव्या पिढीचा युवकासमोर मुस्लिमांच्या विरोधात भाषण करत असताना दिसत आहे आणि हे नवे पिढीचे युवक टाळ्या वाजून गाजवत असताना दिसत आहे. या नव्या पिढीत मुस्लिमबद्दल खोटी माहिती व जहाल भाषण पोचल्यामुळे एक वेगळीच भावना निर्माण होत असते. याचा परिणाम दंगली होण्याची भीती निर्माण होत असताना या भाषेवर दिसत आहे. यावर असे कळते की केवळ सत्ता आणि मतासाठी हे भाषण करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा मार्ग आहे. भाजप आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका अद्यापही सुरूच आहे. नितेश राणे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं. पोलिसांना एक दिवसाची सुट्टी देतो, त्यांनी त्यांची ताकद दाखवावी, आम्ही आमची ताकद दाखवतो, असं नितेश राणे म्हणाले आहेत. नितेश राणे यांची आज सांगलीत हिंदू जन आक्रोश मोर्चाची सभा पार पडली. यावेळी त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. व्हिडिओ पहा. Bureau report, Zam Zam news India.
ह्यांच्या धमक्याला फीक देणारे आम्ही लोक आहोत का? ह्याच्यातले कुठलेही वळवे तर आम्ही सांगतो, या चला या पोलिसांना एक दिवसाची सुट्टी मी देतो, तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये येतो. आणि मग आम्हालाही बघायचंय त्या दिवसाच्या नंतर दुसरी सकाळ हिंदू बघतात त्या मुसलमान बघतात, हे आम्हालाही बघायचं आहे. उगाच आमच्या देशामध्ये वातावरण खराब करू नका. तुमच्यातले जे जिहादी आहेत, जे ह्या राष्ट्राच्या विरोधी अतिरेकी कारवाया करतात, जे तुमच्या मशिदीमध्ये हत्यारे ठेवतात, त्या जिहादांना पहिला आवरा. त्या जिहादांच्या वर आम्ही बोलतोय आणि तुम्हाला त्या जिहादांना आवरायला जमत नसेल ना तर एक दिवस शुक्रवारी सुट्टी घ्या, त्या लोकांना साफ करून देण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल. आम्हाला माहिती आहे ते कुठे कुठे बसतात, कुठे कुठे ढुंगणवरती करतात, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नाही सोडणार एकाला पण. होऊन दे आमच्या रामगिरी महाराजांना काही कोणी त्या लोकांना एक दगड ते एक तरी त्यांच्या केसाला धक्का लागला ना, तुमच्या शरीरावर एक केस ठेवणार नाही. आजच्या दिवस तरी तुम्हाला शब्द देऊन जातो, एक केस ठेवणार नाही. मग काय करायचं ते करा. शेवटी आमच्या धर्माचा विषय आलेला आहे.
काय पाहिजे ते तुम्ही बोलाल आणि आम्ही हिंदू समाज म्हणून काहीच करणार नाही. हिंदू समाजाने पण थोडं विचार केला पाहिजे. अहो, कशाला सहन करतोय, किती सहन करतोय? त्यांच्या ईदचे मिरवणुका शून्य दगडफेक, आमचे 11-11 जागे दगडफेक. वा, हा कडवटपणा आपल्यामध्ये कशाला आहे? कधी येणार आहे? कधी आपण त्याला संदेश देणार आहे की आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने पाहाल तर आम्ही तुमच्या डोळे ठिकाणावर ठेवणार नाही. हा संदेश देण्याची गरज आहे बांधवानो, हा संदेश देण्याची गरज आहे. नाहीतर असंच आपण एक एक दिवस चालत राहिलो तर उद्या आपल्या माता भगिनींना रस्त्यावर चालणं पण शक्य होणार नाही. लव जिहादच्या निमित्ताने.